नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मुंबईसह महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढलाय. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यभरात तापमानाचा पारा खाली गेलाय. राज्यातील अनेक शहरांमध्ये तापमान दहा अंशावर गेलंय. अशातच आता या कडाक्याच्या थंडीपासून काहीसा दिलासा मिळणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या आठवड्यात थंडीचा जोर काही प्रमाणात कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. दिवसात तापमान उष्ण राहील तर रात्री आणि पहाटे थंडी कायम राहील. पुढील चोवीस तासांत राज्यातील बहुतांश भागात तापमान किमान दहा ते सोळा अंश सेल्सिअस असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर कमाल तापमान बावीस ते सव्वीस पर्यंत असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि घाट परिसरामध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये दिवसाचं तापमान जास्त असेल, त्या तुलनेने सकाळी थंडी कायम राहील. उंच भागात धुकं पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये कोरड्या हवामानासह आकाश निरभ्र राहील. राज्यातील सर्वाधिक थंड भाग हा विदर्भात राहण्याची शक्यता आहे, तर इतके अनेक जिल्ह्यांमध्ये टेक तर इतर अनेक जिल्ह्यांमध्ये तुलनेने किमान तापमानामध्ये मोठी घट होऊन थंडी काहीशी कमी होण्याची शक्यता आहे. थंडीच्या लाटेचं प्रमाण कमी होणार असून गारवा कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.